तिने मला ओळखलंच नाही, ती रडायला लागली त्या सेटवर. मग तिला मी सांगितलं मीच आहे, सिद्धार्थ जाधवच आहे.
घाबरून.
मला एक तास लागायचा त्या लुकसाठी.
हो.
बसलो का मग मी एक जागेवर बसायचो. महेश सर अं, नेहमीच अं, फक्त सिनेमा करत नाही, ते स्वप्न बघतात नाही, स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करतात.
हं.
मला फिल्म मेकिंगचं काहीच ज्ञान नाही, मला ॲक्शन कट एवढंच कळतं.
हं. नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट आपल्या भेटीस येतोय आणि आपल्यासोबत कोण आहे? Sidharth Jadhav. काय कमाल लुक आहे, म्हणजे पंचवीसावं वर्ष जे आहे तर ते तुझ्यासाठी मला फारच खास असं वाटतंय. म्हणजे आत्तापर्यंत जे कॅरेक्टर झालेले आहेत सगळेच कॉमेडी किंवा वेगळं धाटणीचं आहे आणि आताचं जर लुक पाहिलं तर एकदम म्हणजे पाहता क्षणी नजरेत जे आहे ती भीती किंवा असं एकदम रागीटपणा, खूप म्हणजे खूप त्या पोस्टरमध्ये जे आहे तर ते फार वेगळंच आहे. आणि तुझा जो लुक आहे म्हणजे इथे केस नाही आहेत किंवा ते सगळंच म्हणजे ओराखडे वगैरे सगळं काय सगळंच एकंदरीत म्हणजे मला खूप काय काय बोलायचं वाटतं. मला त्या लुकबद्दलच पहिले म्हणजे जेव्हा ती अ, तो लुक तुला कळला की असं असं आहे बरं, म्हणजे महेश मांजरेकरांनी तुला ते फोटो पाठवलं होतं, राईट? सो त्यानंतर मग तू ते सगळं होकार वगैरे दिला असेल, तर ते सगळंच मला पहिल्यांदा स्टोरी सांगशील.
नाही नाही, thank you.
हां.
पण हे सगळं त्या लुकचं कौतुक होतं किंवा सिनेमाचं, अं, सिनेमाबद्दल जी उत्सुकता लागली आहे तर ते एकमेव कारण महेश मांजरेकर सर आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अं, खूप महत्त्वाकांक्षी अं, सिनेमा आहे हा आणि त्यातले ते खूप एक महत्त्वाचं पात्र आहे जे मी अं, साकारणार आहे.
हम्म. हम्म.
आणि सरांनी मला सांगितलं की तू एक फोटो पाठवतो, फोटोला त्यांनी ते, तो लुक डिझाईन त्यांनीच केला की असा दिसायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
म-, म-, मी इतकी वर्षात म-, महेश सरांकडे काम करतोय, मला एकच गोष्ट कळली आहे आणि ती मी प्रत्येक सिनेमात, अ, आणण्याचा प्रयत्न करतो, ते म्हणजे तुम्ही सरेंडर होणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर.
तुम म्हणजे मला नेहमीच इतक्या वर्षात महेश सर हे कलाकार म्हणून खूप माझ्या कल मी जेवढा विचार करतो त्याच्या पलीकडे जाऊन माझा विचार करतात की मी हेही करू शकतो.
हम्म,
आणि तो, तो आत्मविश्वास त्यांनी मला दिला. म्हणजे उस्मान पारकर पासून ही जी, अ, विनोदाच्या पलीकडे जाऊन काम करण्याची एक पद्धत सुरू झाली, दे धक्का असेल, लालबाग परळ असेल, शिक्षणाच्या आईचा घो आहे आणि आता, अ, पुन्हा शिवाजीराजे भोसले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
खूप मस्त वाटतंय का तो ज्या पद्धतीने लुक त्यांनी मला पाठवला की असं, आणि मी, अ, मी स-, सर बोलले की असं करायचं.
हा.
मग फोटोशूटला ते केस वगैरे कापून मस्त छान, अ, त्या, त्या डिझाईनमध्ये गेलो मी.
हम्म.
आणि पहिली रिॲक्शन मला हिची त्रिशाची मिळाली.
हा.
त्रिशा मग त्रिशा, मी त्याच्या अगोदर त्रिशाशी खूप गप्पा मारत गेलो. मग मला बोलले आता जा तू रेडी होऊन ये.
हम्म. हम्म.
तिने मला ओळखलंच नाही, ती रडायला लागली त्या सेटवर. मग तिला मी सांगितलं मीच आहे, सिद्धार्थ जाधवच आहे, कारण तिचं वेगळं प्रेम आहे माझ्यावर.
घाबरून. हा.
मग मी ती जरा शांत झाली. पण तो लुक, त्या, त्या, त्या कॅरेक्टरचा ऑरा, हे सगळं महेश सरांचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो कमाल आहे. तो आत्ता ज्या पद्धतीने तो लुक, लुक, लुक रिव्हील झाल्यानंतर, आणि मला का आनंद काय आणखी एका गोष्टीचा आहे की तो ना माझ्या वाढदिवशीच तो आला, तर ते एक वेगळं एक छान आहे ना की आपल्या वाढदिवशी हा यार ते, आणि खूप छान वाटलं मला.
हम्म. हो, पोस्टर. मग गिफ्टच तुला मिळालं ते मस्त. हा. हम्म.
इंडस्ट्रीतून आपल्या सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया दिल्यात, त्यामुळे मला एकतीस तारखेची उत्सुकता लागली, उत्सुकता लागली आता.
हम्म. हो, पण तो लुक पाहताच ना खूप असं भीतीदायक वाटतं, म्हणजे ते डोळा डोळ्यांचं जे आहे, म्हणजे डोळा जो बनवलाय वेगळ्या प्रकारे, सो तो एकंदरीत लुक कसा बनवलाय बरं, तो थोडाफार रिव्हील कर ना.
तो डिझाईन केला आहे महेश सरांनीच आणि मला एक तास लागायचा त्या लुकसाठी.
हा. हो.
बसलो का मग मी जागेवर बसायचो, मी नंतर तो बी टी एस टाकीनच.
हां.
पण अं, सिद्धार्थ जाधव व्हॅनिटीत जाताना आणि सिद्धार्थ व्हॅनिटी नंतर येताना हे दोन वेगळ्या पद्धतीची माणसं होती.
हं. हं.
सिनेमा खूप अं, ज्वलंत विषयावर भाष्य करतो.
हं.
स्वतः छत्रपती शिवाजी महाराज येऊन आपल्या सगळ्यांशी संवाद साधतायत किंवा आपल्यासाठी लढा देत आहेत, ही गोष्टच खूप मस्त आहे.
हं. हं.
आणि महेश सर अं, नेहमीच अं, फक्त सिनेमा करत नाही, ते स्वप्न बघतात आणि स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करतात.
हं.
सो सिद्धार्थ बोडके आमच्या भावाने काय काम केले, त्रिशाने सुंदर काम केलं.
हं.
सो एक चांगल्या सिनेमाचा भाग होणं हे नेहमीच बरं वाटतं.
हं. हं.
आणि मी नशिबान, मी नेहमीच म्हणतो की मी नशिबान ऍक्टर आहे की मी चांगल्या सिनेमाचा भाग आहे.
हो. ओके. पण जेव्हा तो लूक तुझ्या समोर आला तेव्हा काय बरं प्रतिक्रिया होती, काय भावना होती? म्हणजे पाहता क्षणी तुला असं घाबरण्यासारखं झालं किंवा महेश सरांना काय सांगितलं, एकंदरीत तुमचं कन्व्हर्सेशन काय झालं बरं त्यावेळेस?
मी क्या बात आहे हीच रिॲक्शन दिली, वाव मजा आली. म्हणजे मला तेच म्हणायचं की मला महेश सर फक्त विनोदी अभिनेता कधीच मानत नाही.
हां. हां.
ते विनोदी काम करतो, तू छान करतो, पण त्याच्या पलीकडे जाऊनही काम करू शकतो आणि तशी ती संधी देतातही मला.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांनीच असा विचार केला बरं.
हं, हं.
सेटवर सुद्धा ते मला ज्या पद्धतीची बॉडी लँग्वेज सांगायचे, ज्या पद्धतीने बोलायला सांगायचे आणि डबिंगलाही ते माझ्यावर होते.
हं. हं. हं.
सो हे पात्र त्यांनी लिहिलंय आणि ते कसं कसं होईल हे त्यांनी अं, विचार केला आणि मला त्या पद्धतीने मी ते सरेंडर होऊन काम करतो, कारण मला जी काही जी काही कामाची पोचपावती मिळते ती त्या त्या मान्यवर दिग्दर्शकांकडून दिग्दर्शकांकडून मिळते.
हं. हं.
आणि मला फिल्म मेकिंगचं काही ज्ञान नाही, मला ॲक्शन कट एवढंच कळतं.
हं.
जे दिग्दर्शक जे सांगतो ते करण्याचा प्रयत्न करतो. महेश सरांनी मला जे सांगितलं ते करण्याचा प्रयत्न केला आणि ते तो एकंदर ऑराच त्या उस्मान खिल्लारीचा तो कमाल आहे.
येस. अच्छा, एकंदरीत तो पोस्टर पाहतो, तुझा लूक पाहताना ते भयावह वाटतं आणि म्हणजे असं मारामारी असेल, हे असेल, असं ते थोडंफार अंदाज आलाय. पण तरी म्हणजे जेव्हा आपण ते शूट करतो तर त्यावेळेस कधी काही वेळेस भावनिक अ, भावनिकता असते किंवा म्हणजे अ, भावनिकदृष्ट्या आपण बोलतो ना रडायला वगैरे येतं किंवा खूप काही वेळेस एकदम खंबीरपणे असं वाटतं. तर तो स्वतःला तुला ते पात्र साकारताना किंवा शूट करताना कोणता असा क्षण होता की भावनिक वाटलं किंवा स्वतःलाच एकदम फार रौद्र वगैरे रूप वाटलं, असं एखादा काही किस्सा त्या संदर्भात?
नाही, मला ते ते त्या त्या सगळ्या मला मला खूप म्हणजे मला मी खरं सांगू तर ट्रेलर बघितल्यानंतर खूप इमोशनल झालो होतो मी, की ज्या पद्धतीने महाराज अं, आत्मीयतेने बोलतायत आपल्या सगळ्यांशी ते बघून मला खूप मस्त वाटलं होतं.
हं. हं. हं, हं.
आणि सिनेमाच्या शूटिंगला होतो मी, ती मी मेहनत सगळी गोष्ट मला वाटतं की एक फिल्म बनताना अं, खूप सारी लोक झटत असतात फक्त एकाच गोष्टीसाठी की तुमचं मनोरंजन होतच आहे.
हं. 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 हं.
मराठी सिनेमा मनोरंजन करतोय पण प्रबोधनही करतोय.
हं. हं.
आणि आज अं, शेतकरी आत्महत्या हा ज्वलंत विषय आहे ज्यावर फक्त भाष्य नाही करत आहेत, महाराज सोल्युशन देत आहेत.
हो.
आणि ते जी अपेक्षा मायबाप रसिक प्रेक्षकांची असते की मराठी सिनेमा भव्य दिव्य असावा, तो भव्य दिव्य पद्धतीने प्रेझेंट होतोय.
हं. हं.
तर मी एका चांगल्या आणि मोठ्या सिनेमाचा भाग आहे याचा खूप आनंद आहे.
येस. जसं की महेश सर म्हणाले की त्यांना फार दिवसांपासून अस्वस्थता होती की शे-, शेतकऱ्यां रिलेटेड काहीतरी गोष्टी कराव्या. तसं तुला काय वाटतं की सध्याची परिस्थिती पाहता कोणता विषय असा यावा ज्यामुळे तुला फार अस्थिरता किंवा अस्वस्थ असं वाटतं की हा विषय असावा?
नाही नाही, मला असं वाटतं की आपण आपल्यापासून सुरू करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी आज ज्या वास्तूत आलो आहे, आज हे महाराष्ट्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं दुसरं मंदिर आहे.
हं. हं. हं.
तर मला असं वाटतं की आता हे आज मंदिर इथे आहे, लोक येत आहेत, याची स्वच्छता आपली जबाबदारी.
हं.
बरोबर. हं.
किंवा आता एक मित्र आला, त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रातले गड किल्ले संवर्धनासाठी खूप महाराष्ट्रातली यु- तरुण युवा पिढी झटते, तर ते आपण त्यांना शुभेच्छा, हातभार, बऱ्याच गोष्टी देऊ शकतो.
हं. हं.
आपण आपल्यावर सुरू करूया. मी माझं काय करू शकतो, माझी जबाबदारी आहे की मी हे स्वच्छ ठेवणं.
हं, हं. हं.
बेसिक बेसिक गोष्टी आपण करू शकतो, तिथून तिथून सुरू करू शकतो.
खरंय.
पुढे खूप मोठे विषय आहेत ज्याच्याबद्दल मान्यवर लोक आहेत, त्याच्याबद्दल काम करणारे लोक आहेत, पण माझ्यापासून काय करू शकतो ती ही गोष्ट करू शकतो आणि जी आपण करायला पाहिजे.
हं. हं. या शेवटचा प्रश्न पण महत्वाचा. आता पंचविसावं वर्ष आहे, छान छान मस्त करिअर तुझं सुरू आहे. आता पुढच्या पंचवीस वर्षात काय काय स्वप्न आहेत बरं बाबा, अशा भूमिका करायच्यात?
डिरेक्शन तर नाहीच करणार मी, कारण मी अभिनेताच राहील, कला म्हणजे अभिनेता होण्याचा प्रयत्न करेन, राहील नाही.
हं. हं, हं.
पण येस, एक अं, महेश सरांबरोबर मी मी आई वडिलांच्या नावाने जे प्रोडक्शन उघडलं गेलं त्याच्या वतीने एक नाटकाची निर्मिती नक्कीच करेल जी करायची आहे.
हं. हं.
बाकी छान छान कामं करायचे आहेत आयुष्यात आणि अशाच पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं.
हं. येस, जाता शेवटी प्रेक्षकांना काय?
पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा मनापासून मनापर्यंत पोहोचण्यासाठी केलेला आहे. अं, महेश मांजरेकर सर, झी स्टुडिओज आणि आम्ही सगळीच टीम तुमच्यासाठी काहीतरी अं, छान आणि मनाला भावणारं घेऊन येतोय. नक्की बघा तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये पुन्हा शिवाजीराजे भोसले.
Yes. Thank you so much.